आईने बनवली वांगे व बटाट्याची मिक्स भाजी घरच्या मसाल्यामध्ये कसं तयार करायचं हे पण नक्की पहा.
वांगे चिरायचे, त्याच्यामध्ये आळ्या राहते, असं पाहून चिरायचं. त्याच्यामध्ये एक बटाटे घालायचं, वांग बटाटे. त्याच्यामध्ये पाणी वाटायचं चिरून झाल्यावर. मग मीठ, मिठा मिरची, काळी काळी भाजी बनवणार आहे मी काळी. कांदा भुजेल चुलीमध्ये. मग आता मसाला बनवायचा, तर याच्यामध्ये पाणी वाटायचं.
या ठिकाणी आता कांदे भुजून घेतले आणि थोडंसं खोबरं पण कापून घेतले येळ्यानी. खलासने टाकले म्हणजे धन पावडर, 1 चमचा मीठ, 10-12 मिरच्या, हळद, एवढं सर्व घ्यायचं आहे. ताजा ताजा मसाला तयार करायचा.
हे बघा, आता मिरची टाकली भुजायला. मिरच्या भाजून घ्यायच्या, तेल टाकायचं. मिरच्या टाकल्या, आता त्या चांगल्या लाल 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 भाजून घेते, परतून घेते. नंतर खोबरं टाकीते, मिरच्या बरोबर खोबरं पण भाजून घेते लाल. बारीक बारीक कालवायला लागत, चव येते, तरी येते. आणि मग नंतर आता कांदा बिंदा हे थोडं लाल होत आलं का लगेच कांदा टाकायचा, हळद टाकायची, धन टाकायचे. मग पाय काळी भाजी वांगा बटाटा वावरामध्ये न्यायची. बाय बाय म्हणते आज गोळ्या मिळ्या कामाला या. त्या उडायला लागल्या पहा आता. मिरच्यापासून थोडं जपून राहायचं, त्या डोळ्यातच जाऊ शकतं उडल्यावर. याला काही तडतड वाजत होतं. असा ना चुलीवर ताजा ताजा मसाला बनवून घ्यायचा. या बाय, कांदे टाकले, आता कांदे झाले का लगेच हळद टाकणार आहे. त्यांना खमंग मस्त कालवण लागत भारी. हे बघ, आता धन पण टाकीते, हळद पण. हे बघ, कडेला मीठ घेतले पहा, म्हणजे मिठा मिरचीचा मापाचा अंदाज. मसाला असा बनवायचा ताजा ताजा चुलीवरचा, किती चव लागते कालवणाला. आता काढून घ्यायचा बटाटा आणि वांग शिजत टाकायचं. नाही टाकी लोक आता डाळीला काटाळून गेली. बाजरीच्या पिठानं चव येते. डाळीला म्हणते पार थकवा आला खाऊन खाऊन. कधी मध्ये हे टाकायला लागत आहे.
मसाल्यामध्ये बाजरीचं पीठ मिक्स करायचं तेल टाकून बघा. आणि हा सर्व मग मसाला आपल्याला मिक्सरमध्ये आई बारीक करून घेणार आहे. आई मोरचे तुम्हाला रेसिपी सांगण्यास कसे तयार करायची.
चुलीवरती कढई ठेवली, आता त्याच्यात 2-3 वागड्या तेल टाकी ते बाय.
आईंचा जवळजवळ 50 वर्षांचा अनुभव आहे. म्हणजे त्याच्यातील पण 15 वर्ष सोडून दिले तरी जवळजवळ 35 वर्षाचा अनुभव आहे भाजी करण्याचा. त्या सांगायलाच पुढे तुम्हाला कशी करायची रेसिपी.
टाकी ती काळ्या भाजीला या यांना तरी पण येते, चव पण येते. हा.
कांदा, कोथिंबीर, मसाला घ्यायचा आहे.
तरीवाला. दोन चून घ्यायचे चांगले पा आणि हे बाई याच्यात टाकायचे. ते चांगले परतू परतू घ्यायचे आता. त्याच्यात शिजायला नाही बाई, मीठ टाकायचं. मीठ टाकले. पाणी टाकी दे थोडं, अर्धासा तांब्या बस, एवढं शिजन ते. वाफ दाबीते ना आता. झाकण काढीत आहे. वांग शिजले का पाहते. बटाटा. वांग बटाटे शिजले. हा मसाला वाटलेले ना मिक्सर मध्ये, हा टाकी ते त्याच्यामध्ये कालून. आता काही भाजी थोडीच करायची. काही माणसाला साखर पुड्याला जायचंय. चांगली मस्त घट वहीन, चवदार वहीन. पा आता डाळ न घालता पीठ घातले, पा पिठाना किती चव येते. बाजरीचं थोडं पीठ घातलंय. पा भाजी काय भारी झाली. चुलीवरची भाजी, खेड्या खेड्या गावची, खेड्याकडची. बाळांनो, तुम्ही असंच करा. काय बा, आता थोडे अशी मस्त उकळून द्यायची, आरक येऊन द्यायचा आणि मग पा काय चव लागत तरी बरोबर येणार काला उकळायला लागले. कळी पा भाजी आता पा. तुम्ही म्हणा, मी म्हणले ना तरी उकळ्यावर येणार आहे बा. आणि पा उकळ्यावर तरी काय भारी झाली, घट्ट घट्ट चवले आली संपर्क पण या भाजी.
गावला जायला थकलं ना आज.
हे बा आता इकडं पीठ मळीते. पोराला शाळेत जायला टाइम झालाय, त्याची बस येईन आता.
मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
इकडे वळत बघ की.
ए संजय, संजय, अर्धीची भाकर दे मला फक्त.